नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये शिवाची पाना गँग सरप्राईज सरप्राईज करत असते, पण आशू मात्र खूप वैतागतो. शिवा म्हणते, अरे किती वेळ, कुठे आहे तुमचं सरप्राईज? तेवढे ताप्पर येतो आणि म्हणतो, आलं आलं सरप्राईज आलं. सगळे बघायला लागतात आणि शिवा तर खूप खुश होते आणि म्हणते रॉकी, आणि मिठी मारते. रॉकी म्हणतो, शिवा कशी आहेस तू? शिवा म्हणते, अरे मी खूप छान आहे, पण मला वाटलं नव्हतं हे सगळेजणं एवढं छान सरप्राईज देतील. दोघं बोलत असतात पण मिठी काही सुटत नाही. आता पाना गँग म्हणते, आमचा रॉकी म्हणजे या वस्तीचा हिरो हिरो, आणि जिजू तुम्हाला माहिती आहे का, तो खूप हुशार आहे. आता सगळेजण रॉकीचं भरभरून कौतुक करतात आणि आशूचा चांगलाच जळफळाट होतो. त्याला मनातून वाटतं या दोघांची मिठी कधी सुटेल. आता सगळे त्याला सांगत असतात तर तो हां हां ठीक आहे ठीक आहे. शिवा म्हणते, रॉकी तुझी ओळख करून देते हां. हा तेवढ्यात रॉकी म्हणतो, छकुला. आता मात्र सगळे हसायला लागतात आणि म्हणतात, हा हा छकुला. शिवा म्हणते, आशू हा रॉकी म्हणजे राकेश. आशू म्हणतो, हो का, हॅलो. शिवा सांगते, हा खूप हुशार आहे बरं का, आणि सध्याला तो क्लास करतो. कसला तो क्लास? रॉकी म्हणतो, UPSC. Shiva म्हणते, हा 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 तोच तो. आता आशू इम्प्रेस होतो आणि म्हणतो, हो का, अरे वा. रॉकी आशूला म्हणतो, हे जे काय झालं ना ते फक्त शिवामुळे. शिवा म्हणते, काय पण काय, मी काय केलं? रॉकी म्हणतो, काय केलं? अगं माझ्या क्लासची फी तू भरतेस. तुम्हाला माहिती आहे का, आत्तापर्यंत सगळा खर्च शिवा करते. आता आशू इम्प्रेस होतो आणि म्हणतो, हो का. सायलेन्सर म्हणतो, बरं मला एक सांगा, आशू म्हणायचं की आशुतोष म्हणायचं की छकुला म्हणायचं का जिजू म्हणायचं? काही जण म्हणते आशू, काही जण म्हणते छकुला. पण वंदीला मात्र खूप राग येतो. पण आशूच बोलतो, आशुतोष, मला सगळ्यांनी आशुतोष बोलायचं. बरं चला आता मी आज जातो, मला फ्रेश व्हायचं आहे. अप्पर म्हणतो, असं कसं, नाव कुणी घ्यायचं? आशू म्हणतो, हे बघा मी काही नाव बीव घेणार नाही. पण पाना गँग काही ऐकत नाही, त्याच्या मागे लागलेली असते. आजी म्हणते, अरे जाऊ दे आता, आल्यापासून आशूची तुम्ही मस्करीच करताय, चला आतमध्ये. आता आशू रागाने आत निघून जातो. सगळे आत जातात. आजी म्हणते, वंदे जरा चहा टाक. ती म्हणते, ठीक आहे आता जावे बापूला आराम करू द्या. पण तेवढ्यात एकजण म्हणतो, आम्ही घेणार बरं का चहा. वंदीला खूप राग येतो, पण आजी म्हणते, टाक टाक सगळ्यांचा टाक. वंदी आत जाते आणि आदळआपट करते. आजी म्हणते, थांबा मी बघून येते. आत जाऊन म्हणते, काय गं वंदे? ती म्हणते, आई बघितलं ना कसे वागतायत सगळे, आणि एवढी मस्करी करायची असती का, ते जावं येत ना आपले. आजी म्हणते, राहू दे गं, आहेत ना सगळे आनंदित, करू दे त्यांना मस्करी. ती म्हणते, तुम्ही काय ऐकणार आहे का? आता आजी चहा घेऊन जाते आणि सगळ्यांना देते. शिवा म्हणते, आजी तू घे ना चहा. आजी म्हणते, शिवा किती बदलली गं, एखाद्या मुलीसारखी वागायला लागली.
शिवा म्हणते, नाही गं आजी, मला काहीच येत नाही. आशू काय चहा घेत नाही आणि म्हणतो, मी फ्रेश होतो, बास आता. तो आत निघून जातो, पण रॉकीला मात्र त्याचं वागणं अजिबात आवडत नाही. वंदी म्हणते, बघितलं ना? आजी म्हणते, शिवा जा बघ त्यांना काय लागतंय. शिवा आत जाते. आशू म्हणतो, मुद्दाम करतेस ना? शिवा म्हणते, अरे मी काय मुद्दाम केलं? तो म्हणतो, हे सगळं तू घडवून आणलंस ना? पण तू काही कर, मी बदलणार नाही आणि माझा निर्णय पण नाही. मला कळतंय ना हे सगळं तू का करतेस. तो शिवाला खूप टोचून बोलतो. शिवा म्हणते, अरे तू असं कसं बोलू शकतो? मी इकडे तुझ्याबरोबर आले ना, मग मला कसं माहीत असणार? पण आशू काय ऐकत नाही. आता शिवा चिडते. तर तो बरोबर आहे, मी तुझ्या घरी आहे ना, काहीच बोलू शकत नाही. शिवा बाहेर निघून जाते. आशू म्हणतो, काही झालं ना मी डिवोर्सबद्दल आज काकूला सांगणार म्हणजे सांगणारच. आशू बाहेर जातो तर जगदीश आणि तिची बायको आलेली असतात. जगदीश म्हणतो, नमस्कार जावई बापू, आणि हे आमचं गृह खातं. आता आशू नमस्कार करतो. जगदीश म्हणतो, वा शिवा, बघितलं का गं ड्रेस घालणारी मुलगी कशी साडी दागिने किती बदलली ना आपली शिवा. पण काय गाई, आम्हाला लग्नाला बोलवलं नाही. आजी म्हणते, आम्ही कोणाला बोलवलं नाही. तो म्हणतो, अगं मी शिवाचा मोठा काका आहे. पण तुम्हाला माहिती आहे का आशुतोषराव, ज्या घरात पुरुष नसतो ना त्या घरामध्ये मुलांना अजिबात संस्कार नसतात. बघितलं ना भर लग्नामधून कशी मुलगी पळून गेली, तरी बरं झालं दुसरी मुलगी होती म्हणून इज्जत तरी वाचली. तेवढ्यात वंदी चहा घेऊन येते. जगदीश म्हणतो, जावईबापूला दे ना. अशी म्हणतो, नको, माझा झालाय. जगदीश म्हणतो, ठीक आहे, ए घे गं चहा तू. तो आता पुन्हा बोलायला लागतो. आजी अडवत असते पण जगदीश काय ऐकत नाही. आशू म्हणतो, कसं आहे ना काका, लग्नामधून मुलगी पळून गेली त्यामध्ये आजी आणि काकूचा काय दोष आहे? उगाचच तुम्ही त्यांना काही बोलू नका. आशूच्या बोलण्यामुळे शिवा स्माईल करते. आता मात्र शिवा सटकते आणि म्हणते, काका तू चहा घे आता. आशू कप हातात देत म्हणतो, घ्या. शिवा म्हणते, आणि हा विषय परत काढायचा नाही. लग्नात काय झालं कसं झालं सगळ्यांना माहिती आहे. दात खाऊन म्हणते, तू त्याच्यात पडायचं नाही. जगदीश घाबरतो पण आशूला म्हणतो, पाहिलं बोलायची काही सोयच नाही आहे, काही अधिकारच राहिला नाही. वंदी रागाने निघून जाते. तिच्या मागे आजी पण जाते. जगदीश मनात म्हणतो, शिवा यांच्यासमोर तुला चांगलंच तोंडावर पाडलं असतं, पण आता मी शांत राहून माझं काम काढून घेणं गरजेचं आहे म्हणून शांत बसतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.